बाबासाहेब पुरंदरे यांना नुकताच मानाचा असा महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित केले. याच पार्श्वभूमीवर मनसेचे राज ठाकरे यांनी पुरंदरे यांची सदिच्छा भेट घेतली.
महाराष्ट्र शासनाकडून बाबासाहेब पुरंदरे यांना नुकताच मानाचा असा महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार देण्यात आला आहे. या पुरस्कारावरून राज्यात बरेच राजकीय वादंग निर्माण झाले होते, परंतु मनसेचे राज ठाकरे यांनी पुरंदरे यांना दिलेल्या या पुरस्काराचे स्वागत केले आहे. आज दुपारच्या सुमारास राज ठाकरे यांनी पुणे येथे जाऊन महाराष्ट्र भूषण बाबासाहेब पुरंदरे यांची सदिच्छा भेट घेतली आणि त्यांचे अभिनंदन केले. यावेळी लोहगाव विमानतळावर मनसेचे कार्यकर्ते स्वप्नील चव्हाण, स्वप्नील तांबे यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale.
Heart shape chocolate, lip shape chocolate.
Happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.